अरे व्हॉट्सअप तो कशा आहात तुम्ही? Welcome to my new vlog. तर आज आहे खूप स्पेशल दिवस आपल्या खुशीसाठी, कारण की तिला बघायला येत आहेत पाहुणे. म्हणजे आता तिचं लग्न करायचं म्हणून तिला पाहुणे बघायला येत आहेत. तर आजचा तोच आपण ब्लॉग करणार आहे, तर बघूयात. आणि तुम्ही पण ब्लॉगला एन्जॉय करत सगळे आलेले, बाकीचे अजून येत आहे पाहुणे आले.
काही नाही ते
काय म्हणती?
टीव्ही पण आहे तुझी तिथे, टीव्हीला करते वरती रिमोट.
आजचा मेनू पण खूप जास्त स्पेशल आहे, तो तुम्हाला थोड्या वेळात समजेलच. चला,
नाही, कार्यक्रमात अशी भेट भरपूर गल्ली पण आहे ना, म्हणजे जवळजवळ पाच सहा वर्ष आले सोबत.
पाहुणे आलेले आहे तिकडे, बघू आता ही काय करते.
नाही, आता पण संपला कोरोना असंच आहे. आता नाही.
हा येते, हो झालंय.
आपलं पूर्ण नाव,
श्रुती अमोल गीते.
जन्मतारीख,
चोवीस पाच दोन हजार सहा.
शिक्षण पूर्ण,
B S C fashion designing.
अच्छा, मुलगा बसून
आता इकडे जेवणाचं चालू आहे. Mummy special paneer.
Development काय तिकडले इथे नसल्यामुळे प्रगती नाही. इकडं सगळी इकडं नवीन ओझर सगळं इकडं.
बसा ना.
नंतर
शनिवार नाही.
ए किरण भाऊ
या इकडे.
बसा.
मामा बसतो आज पाहुणे.
एकच आहे ना?
हा, एकच. त्याच्या आधी असे लागोपाठ लग्न आले, हे आले, कार्यक्रम आले ना, त्याच्यात असंच दोन तीन वेळेस.
तरी कुठून तरी येतं. आता माझा जो भाऊ होता ना लहान, त्याचं तुम्हाला सांगतो पहिलंच म्हणजे पहिलेच कांदा पोहे फायनल.
अच्छा. फायनल.
आम्ही नाही घेट्या घातल्या बरं का, म्हणजे आम्हाला खूप अं, हे करावं लागलेलं आहे संघर्ष, पण आता त्याचं सुद्धा म्हणजे असं योगच लागतो.
संघर्ष.
तेच आहे ना, हिचं तर आमच्या डोक्यात नसताना पण ते आता हा.
एकदम अचानक.
बाय जीजू.
नको ब्लॉग नको.
हो चालेल.
हो, कॉंग्रॅच्युलेशन. हो.
हे अभ्यास बोलायला.
हो, तो म्हणतो ते सोडून सगळं करायला.
मला आपल्याला
बाय बाय.
बाय बाय. तो आहे ना, कोणती बी गाडी आली ना पहिले विचारणार, कोणी गाडी असली ना पहिले विचारणार.
तर व्हॉट्सअप गाईस, तर आत्ता आम्ही चाललो आहोत ओझरला मुलगा बघायचा कार्यक्रम आहे. याच्या पहिले अं, ते येऊन गेले आपल्याकडे घरी मुली बघायला, मुलगी बघायला. तर आता आम्ही चाललो आहोत. तर आता आम्हाला अ, शेखरांना आणि आप्पांना पिक करायचे. आता मामा दा दा पप्पा माझ्यासोबत आहे आणि तिकडून जीजू वगैरे येते. तर आता डायरेक्ट आपण जाऊ ओझरला. खाऊ पण घेतलेला आपण. तर आता आम्ही आलेलो आहोत इकडे, सगळे बसलेले.
कोटी ऐंशी लाख नव्वद लाख. दिलं पंचावन्न मध्ये धंद्याला असं दिलं. शेलार यांचे साडू शेलार नाही का, शेलारचा बंगला.
मामांचं?
किरण सुरेश खैरे.
राहायला मामा नाशिक. शिक्षण?
B S C H S degree.
व्यवसाय?
इव्हेंट आणि हॉटेल.
नमस्कार.
बसा ना तुम्ही.
हा, नाही, त्या दिवशी नव्हते ते.
प्राजक्ता पाटील बिनविरोध.
अवेलेबिलिटीनुसार म्हणजे कोणतं उपलब्ध आहे.
हो, त्या हिशोबानेच ना. आता मोस्टली तर बरेच होतोय त्या हिशोबाने एखादं.
नाही, उद्याच्या तारखा आहे ना, मध्ये एक एक महिन्याच्या डायरेक्ट आहे ना गॅप आहे.
नाही.
असं
नाही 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 ते
असतं असतो असतंय.
असतं.
नाही.
आणि नंतर मग कुंभमेळामुळं
तारखा बुक करून टाका, काय असेल ते, कारण
तेच तेच
हां,
ते प- पुढे मिळणार नाही आपल्याला.
म्हणून मग तेच म्हणतोय, एप्रिलच्या एंडिंगला राहील, नाही तर मग मेच्या स्टार्टिंगला राहील.
नाही, आता आपण
अशा एखादी तारीख आपण ती क्लिअर करू.
एप्रिल किंवा मे याच्यात ऍडजस्ट करायचं.
हो हो, मग तुमची पण काही हरकत नसेल तर तारीख
म्हणजे दोघांनी जे सोयीने राहील लग्नाची ती तारीख ठरवायला लागेल.
नाही, काहीच हरकत नाही.
तारखा आपण.
साधारणतः साखरपुडाला.
नाही.
बर
हां,
आठ दहा दिवसात तर चांगलं राहील, कारण की कार्यालय सगळे अवेलेबल राहतील, कारण की पंधरा तारखेनंतर आहे ना परत लग्न सराई चालू होते.
बर बरोबर
बरोबर.
बरोबर करू ना आपण तो एकदा तोही प्रयत्न करू पंधरा तारखे. आपल्याला आम्हाला पण लग्न आहे घरात.
हा, तुम्ही बसा, तुम्ही बसा, माझं नका टेन्शन घेऊ, तुम्ही बसा.
हा.
आता जेवण झालेलं आहे.
तोही आलं पाहिजे, तोही पाहिजे.
<laughs>
त्या आजूचा तो नाही का, आजूचा मेहुणा, तुझी कुठे टोपी?
दाजींचे भाऊ पण आहे आणि इकडच्या नात्याने दाजी पण म्हणजे.
तर काय आता आम्ही चाललोय त्यांच्या मोठ्या घरी. दुसरं पण अजून एक घर आहे. तर आता आम्ही तिकडे चाललोय.
हा, त्यांनी घेतला तुकाराम मुंडे. पंचवीस गुंठे पंचवीस गुंठे नाही विषय साखरपुड्याचा, लग्न करणं मेन विषय आपला. साखरपुड्याचं तर ते नाही काय होतं, त्या काही तारखा मुहूर्ताच्या नसतात.
जिथं.
अभी मजा आएगा ना भिड़ो.